तर सहाशे रुपये, आपल्याला डिस्काउंट मध्ये पाचशे साडेचारशे पर्यंत बसतो.
हां. Okay okay.
असे गरारा वगैरे असे बारा तेरा चौदा वर्षापर्यंतचे सगळे असे व्हरायटी लावलेले आहेत. हे असे प्रिंटेड मध्ये वगैरे असे येणार सगळे ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे.
मस्तच.
हे कॉट सेट आहेत असे आणि हे ऑन आहेत, श्रद्धा कंपनीचे आहेत, चांगले आहेत.
हम्म. प्राइस काय? चांगले.
ह्याला पण डिस्काउंट आहे, प्रत्येकाला डिस्काउंट आहे.
प्रत्येक मुलींचे, हे मुलींचे.
सिक्स पॉकेट आहे, ह्यात कलर वगैरे तुम्हाला सगळे भेटणार.
वाव, मस्त आहे.
राजस्थानी पॅटर्न आहे हा, राजस्थानी लग्नाच्या हिशोबाने ते भरलेला आहे पूर्ण, हळदीला वगैरे.
राजस्थानी पॅटर्न. मस्त आहे. आपलं हळदीला वगैरे मस्त आहे.
आणि हे लॉंग वन पीस आहे, ह्याला जॅकेट आहे, वर वन पीस आहे, असं घातलाय ते घागरा टाईपच दिसतोय हा.
लॉंग वन पीस. हां हां. हो हो.
हे बघा असे सिमर लेगीज पण आहेत आणि यात तुम्हाला कलर वगैरे भेटतात.
हां. हॅलो व्ह्युअर्स, कशा आहात? राजश्री व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सांगलीतील प्रसिद्ध अवनी कलेक्शन. हे अवनी कलेक्शनचा पत्ता आहे सांगली मेन रोड, कापड पेठ भाग, सांगली. तर चला आपण आज अवनी कलेक्शनमध्ये भेट देऊया. व्हिडिओ स्किप न करता बघूया की आपल्या या अवनी कलेक्शनमध्ये मान्सून सेल चालू आहे. तर चला कुठला सेल चालू आहे बघूया.
आमचा शॉप कापडपेठमध्ये आहे, अवनी कलेक्शन आमच्या दुकानाचं नाव आहे.
हां
इथं सगळे व्हरायटी भेटतात लहानांपासून ते मोठ्यापर्यंत.
हां
होजिरे पण आहे आपल्याकडं, विथ कुर्ते वगैरे सर्व काय डिस्काउंट मध्ये दिले जातात.
हां हां. डिस्काउंट. Okay okay. तुम्ही दाखवू शकता कुठले कुठले काय काय आहे?
हा दाखवते की व्हरायटी. हे सगळे होजिरीमध्ये असे येणार पॅन्टा वगैरे, लहानांपासून सहा महिन्याच्या बाळापासून ते मोठ्यापर्यंत आहेत. ह्या अशा पॅन्टा वगैरे हे येणार, हा
हे लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत.
मोठ्यापर्यंत
ओके.
हे येणार असे ड्रेस वगैरे.
हे एकदम लहान मूल एकदम.
हा लहान सहा महिन्यांचे हे असे व्हरायटी येणार.
ओके. वाव, हे तर मस्त आहे.
हा पण येणार, हा येणार प्रिंटेड मध्ये असा.
हां,
तर तुम्हाला सांगतो हे येणार, हा येणार.
मस्तच.
आणि हे असे फ्रॉकची व्हरायटी येणार असे. हे
कितीला काय प्राइस बसेल याची?
हा घेतला तर सहाशे रुपये, आपल्याला डिस्काउंट मध्ये पाचशे साडेचारशे पर्यंत बसतो.
हां. Okay okay. यात कलर वगैरे?
हा हा याच्यात तीन कलर येतात.
हां
हा एक येतो नेव्ही ब्ल्यू, हा मरून शेड एक आहे, ह्यात कलर येतात.
हां. मरून शेड.
आणि म्हटलं हे वेस्टर्न मुलांना.
छान छान आहे. मस्तच.
आणि हे अशामध्ये पण आहेत असे.
म्हणजे एका शॉपमध्ये आले की सगळे व्हरायटी मिळते.
हा सगळे व्हरायटी मिळणार. हे असे गरारा वगैरे असे.
गरारा.
हा ह्यात पण तुम्हाला डिझाईन वगैरे भेटणार साईज नुसार असं.
ओके, भेटून. ओके ओके.
अजून दाखवते चला.
तुम्हाला
हे बारा तेरा चौदा वर्षापर्यंतचे सगळे असे व्हरायटी लावलेले आहेत. हे असे प्रिंटेड मध्ये वगैरे असे येणार सगळे.
मस्तच.
हे असे व्हरायटी सगळे येणार.
हे बघा, यात कलर वगैरे तुम्हाला भेटून जाईल.
हे असे कुर्ती पण आहेत,
शारारा, वन पीस, पार्टी किंवा लग्न सराईत वगैरे तुम्हाला हे घालण्यासारखे खूप छान आहेत.
तुम्हाला बघायचे अशी कुर्ती
पिंक कलर, येलो कलर मस्त आहे.
भेटतात आपल्याकडं.
हे शॉर्ट्स कुर्ती वगैरे पण छान आहे. जीन्स पॅन्टवर वगैरे तुम्हाला भेटून जाईल. यात कलर वगैरे
कलर आहेत हे असे, हे भेटतात, हे असे कलर आहेत.
हे बघा, हे जीन्सवरचे कुर्ती.
कुर्ती हे बघा, शॉर्ट कुर्ती येतात. हा, सगळे असे कलर भेटतात तुम्हाला.
हम्म
हे बघा असे
कॉटन मध्ये छान आहे.
असे येणार.
ऑफिस वगैरे, ऑफिसला वगैरे छान आहे हे.
हा, ऑफिशनला तेच हे कर.
मस्तच. कॉटन आहे ना, पूर्ण कॉटन.
हा, कॉटन. कोणता? हा आपल्याला साडेसहाशेला बसतोय, साडेसहाशेला आहे, आपल्याला पाचशे पर्यंत देतात.
हा, पाचशे पर्यंत मिळून जाईल.
हा पाचशे पर्यंत डिस्काउंट पण.
हे कॉटसेट आहे बघा.
एम पासून ते डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पर्यंत आहेत. हे कॉट सेट आहेत असे आणि ऑफरला लावल्यात.
हम्म प्राइस काय असेल याची?
हे बघा, तुम्हाला साडेपाचशेला बसते पूर्ण सेट, ऑफर मध्ये आहे ते.
ऑफर ऑफर मध्ये लावलाय. ओके ओके. कापड ह्याचं कसं आहे?
कापड हे आहे, कॉटन मिक्स आहे असं. हा, कापड मटेरियल टिकायला एक नंबर आहे.
कॉटन मिक्स. हा, सगळे कंपनीचे आहेत.
कंपनीचे आहेत सगळे असे. हा, कंपनी प्राइस आहेत सगळे.
सगळे यांच्याकडे कंपनीचे आहेत.
सांगते असे जीन्स लॉंग टॉप आहेत असे. हे बघ, हे बघा असे राऊंडचे पण आहेत.
लेडीज लॉंग टॉप.
श्रद्धा कंपनीचे आहेत, चांगले आहेत.
हा, चांगले आहेत.
ह्याला पण डिस्काउंट आहे, प्रत्येकाला डिस्काउंट आहे.
प्रत्येकांना डिस्काउंट आहे. हे बघा, जीन्स पॅन्ट वगैरे पण आहेत आपल्याकडे. हे बघा.
साईज नुसार ह्यात भेटणार तुम्हाला.
हे लहान मुलांचे जीन्स पॅन्ट वगैरे आहे.
हे बघा,
आणि हे मुलींचे, हे मुलींचे अकरा बारा वर्षाचे भेटते.
हे मोठ्यापर्यंत सिक्स पॉकेट वगैरे आहे, भेटतात की.
हा
हे बघा, हा पंधराशेचा आहे, तुम्हाला बाराशे पर्यंत बसते.
हा,
हे बघा,
वाव, मस्तच.
हे टॉप येणार, ही पॅन्ट येणार
हम्म हम्म
आणि ही ओढणी येणार. हे बघा, असा टॉप येणार, ह्याला ओढणी येणार, असा घागरा येणार.
हा,
हे बघ, हे असा डबल प्रिंट मध्ये आहे. ह्यात कलर वगैरे तुम्हाला सगळे भेटणार.
वाव, मस्त आहे.
राजस्थानी पॅटर्न आहे हा, राजस्थानी
राजस्थानी पॅटर्न, राजस्थानी पॅटर्न. किती प्राइस काय ह्याचे?
कुठले?
ह्याचे?
हा हा बाराशे आहे, आपल्याला नऊशे पर्यंत बसतोय, नऊशे पर्यंत बसतोय.
हा, नऊशे पर्यंत बसतो. मस्त आहे. वर्क वगैरे छान आहे.
वर्क वगैरे आणि सगळे आपले रेट असे हेच आहेत, लोकलच रेट आहेत, असे ब्रँडेड रेट नाही आहेत.
हा हा, म्हणजे सामान्य माणसांना परवडण्यासारखे रेट आहेत.
हा, सामान्य माणसांना हा घेईल तसे आहेत, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, हजार, बाराशे पर्यंत आहे.
सातशे, हा हा, बाराशे पर्यंत आहेत.
हे पण आहे अशी.
हे बघ,
खूप छान, वाव, मस्त.
हे गरारा येणार,
हा, पूर्ण
पूर्ण वर्क आहे.
पूर्ण वर्क मध्ये हा.
वर्क आहे. त्याला काय म्हणतात?
हा गरारा झाला,
गरारा.
गरारा, शरारा.
गरारा हा अशी याला ओढणी. ह्यात तुम्हाला पुढं मागं दोन्हीकडे प्रिंट आहे ह्याला.
प्रिंट.
जे जे कट असतोय तो गरारा आणि हा शरारा.
हा गरारा शरारा.
शरारा.
हे बघा, ह्याला अशी अशी पॅन्ट येणार, दोन्हीकडून पण प्रिंट आहे पॅन्टीला प्रिंट आहे अशी येणार.
ह्याला दोन्हीकडून प्रिंट आहे. मस्त.
हॅलो.
हे सगळं वर्क एम्ब्रॉयडरी वगैरे केलेले छान आहे.
हा सगळे वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे. ह्याची काच वगैरे काय निघून मागं दोन्ही बाजूनी प्रिंट आहे.
दोन्ही बाजूनी प्रिंट आहे.
ह्यात तुम्हाला कलर कलर वेगळे, व्हरायटी वेगळे बघायला मिळणार, साईज नुसार पण आहे त्याच्यात.
मस्तच. ओके ओके,
लग्नाच्या हिशोबाने ते भरलेला आहे पूर्ण, हळदीला वगैरे येते प्रिंटेड मध्ये.
मस्त आहे. आपलं हळदीला वगैरे मस्त मस्त. हळदीच्या कार्यक्रमाला वगैरे तुम्हाला हे सूट होऊन जाईल.
आणि हे लॉंग वन पीस आहे, ह्याला जॅकेट आहे, वर वन पीस आहे, असं घातला ते घागरा टाईपच दिसतोय हा.
लॉंग वन पीस. हा हा, हो हो, मस्तच. घागरा टाईप दिसतो. हे सगळे पार्टी वेअर वगैरे फंक्शनला.
हा हा पण लॉंग वन पीस आहे, हा दोन्हीकडनं तुम्ही यूज करू शकताय, असंही आहे आणि असा पण आहे,
हा, अरे वा, ओके, दोन्हीकडनं.
दोन्हीकडून भरलाय.
हो,
ह्यात तुम्हाला दोन तीन कलर व्हरायटी भेटू शकते.
मस्त. पूर्ण वर्कनं भरलेला हा
पूर्ण वर्क आहे, ह्याला पॅन्ट येणार, ओढणी येणार, सगळं सेटच आहे हा, पूर्ण सेटच आहे, तयार सेट.
पूर्ण सेट आहे, तयार सेट आहे. ओके ओके, मस्त.
पॅन्ट पण आहे.
हा नायरा झाला, ह्याला असा कट असतोय, कट आणि असा लॉंग असतोय.
हा नायरा. हा बरोबर, हा नायरा.
हा हा नायरा सिंपल मध्ये शोभर छान आहे पीस,
सिंपल मध्ये डिम्पल छान दिसते आपली, मस्तच.
छान आहे.
ह्याची प्राइस काय बसते आपल्याला?
कुठला? हा एकोणीसशेचा आहे.
एकोणीसशेचा.
हा आपल्याला घ्यायला गेलं की पंधराशेला बसतो.
ओके, पंधराशेला बसतो डिस्काउंट करून.
आणि असे हे पण आहेत, चला मस्त आहेत, स्वस्त आहेत. आणि हे बघ
हे लहान मुलांना का लेडीज का मुलांचं आहे?
जेंट्सचा आहे हा, लहान मुलांपासून असं येणार.
जेंट्सचं.
हे जॉईंट आहे, असं वेगळं पण करू शकताय तुम्ही,
अरे वा, मस्त. लहान मुलांना लग्नात वगैरे मस्त हे घालू शकताय.
घालू शकता. ह्या दोन तीन कलर, दोन तीन डिझाईन.
कलर आहे, वेल्वेट आहे आणि त्यात खूप छान वर्क केलेलं आहे, बारीक डिझाईन दोन्हीकडून वर्क आहे.
हे बघा ह्यात कलर्स आहेत असे.
आणि आज सिल्क आहे, आज सिल्क आणि वर कोट टाईप आहे, खूप छान.
हा कलर आहे.
हा हा ह्या व्हरायटीमध्ये हे कलर आहे.
हे मोदी टाईप असा.
हे मोदी टाईप, लहान मुलांचे Modi type. Okay okay, Modi type पण आपला हे निघालेला शर्ट निघालेला आहे लहान मुलांना. छान मोदी शर्ट, मस्त.
हे बघा अशा सिमर लेगीज पण आहेत आणि यात तुम्हाला कलर वगैरे भेटतात, साईज नुसार असते.
हा,
हे बघा हे शंभर रुपये, बाहेर बघितलं तर दीडशेला येतात, ऑफर मध्ये शंभरला लावलाय.
कितीला काय प्राइस याची? शंभर रुपये. हा, शंभर रुपये.
आणि ह्या कॉटनच्या लेगीज आहेत, फोरवे कंपनीचे आहेत, ह्या पण चांगल्या आहेत, कॉटन आहे सगळ्या.
हे कॉटनचे ले. हा, चांगले आहेत.
ह्या दोनशे नव्याण्णव एम आर पी आहे, आपल्याला शंभर रुपये बसते फायनल फायनल.
हा, शंभर रुपयाला फायनल बसते. कमी रेटमध्ये चांगला माल.
ह्यात पण हा. आणि हे ड्रेस मटेरियल आहेत असे.
हा.
हे तुम्हाला बाहेर गेले की साडेपाचशे रुपयाला बसते, आपल्या इथं अडीचशे रुपयाला आहे फायनल रेट.
हा, Final rate. Okay.
परत हे असे गाऊन आहेत क्रचचे, शंभर पासून ते तीनशे पर्यंत आहेत गाऊन.
आहेत आहेत.
हे दीडशे वाले, हे बघा, हे हे दीडशेचे, अडीचशेला दोन.
क्रश मध्ये आहेत का?
हा, क्रश मध्ये कॉटनचे दाखवले, हे दाखवले मी.
हा,
हे बघा, हे ड्रेस मटेरियल आहेत, हे साडेतीनशेला आहेत.
हे बघा, स्टॉक भरपूर आहेत.
बाहेर आपल्याला साडेपाचशे सहाशेला भेटतात, आपल्या इथे साडेतीनशेला येतात, साडेतीनशे.
हा, भेटतात. फक्त साडेतीनशे. ओके ओके, मस्त.
हे असे लहान मुलांचे स्वेटर पण आहेत. हे बघा, थंडीसाठी सीझनेबल माल आहे स्वेटर.
आता थंडीसाठी. हो हो, हा, मस्त.
ह्यात तुम्हाला कलर वगैरे भेटू शकतात सगळे.
हे बघा, हे लेगीजचे कलर एवढे आहेत. हे लहान मुलांचे अंडरग्राउंड वगैरे सगळ्यांना मिळू शकतो.
ह्या हा शंभरला चार, शंभरला पाच हे भेटतात.
शंभरला चार. लहान मुलांचे सुद्धा सगळे भेटून जाईल.
हे बघा, हे असे सगळे ह्या पण पॅन्ट आहेत, दाखवते. हे डेली यूजला.
आता हे पावसाळ्यात आता कपडे वाळत नाहीत, त्यामुळे स्टॉक आपल्या घरात लागतोच, त्यामुळे तुम्ही हे खरेदी करू शकताय शंभरला पाच. आणि हे लेडीज प्लाझो वगैरे आहे.
हे बघा, ह्या प्लाझो आहेत, बाहेर गेलं तर तुम्हाला दोनशे अडीचशे बसतात, आपल्या इथं फक्त शंभर रुपयाला आहे प्लाझो.
हा, शंभर रुपयाला, फक्त शंभर रुपये प्लाझो.
शंभर रुपये प्लाझो.
त्यात कलर वगैरे भरपूर आहेत, भरपूर आहेत.
कलर वगैरे व्हरायटी भरपूर आहेत. आणि हे ड्रेस पण आहेत असे दीडशे रुपये, फक्त दीडशे रुपये.
लहान मुलींचे नाईट ड्रेस वगैरे दीडशे, फक्त दीडशे रुपये. ओके ओके, मस्त. सगळे असे व्हरायटी आहेत तुमच्यावर.
ह्यात कलर पण आहेत ताई,
कलर पण आहे त्यात, डिझाईन आहे, कलर आहे.
कलर डिझाईन वगैरे सगळं.
हे त्यांचं शॉप आहे.
हे बघा, हे पण
आणि बॅगा पण ठेवलात का?
नाही नाही ते आपल्याला. हे बघा, हे टी-शर्ट आहेत असे,
हा, हे लहान मुलांना टी-शर्ट. हे कसे आहेत?
हे दीडशेला दोन, स्वस्त आहेत दोन.
दीडशेला दोन, फक्त दीडशेला दोन.
हे बघा, होजिरी सगळे स्वस्त आहेत आपल्याकडे.
छान, स्वस्त. कॉलर आहे, गोल गळा आहे, छान मस्त.
ह्या तुम्हाला घेईल तशा व्हरायटी आहेत, लहानांपासून ते मोठ्यापर्यंत आहेत अशा, मोठ्यापर्यंत.
हा, लहानापासून ते मोठ्यापर्यंत या एकाच शॉपमध्ये सगळे व्हरायटी मिळून जात असतील. दुकानाचं नाव परत एकदा सांगा.
आमच्या दुकानाचं नाव अवनी कलेक्शन, कापडपेठमध्ये.
ओके. आणि यूट्यूब चॅनेल कडून काही कस्टमर आले की डिस्काउंट वगैरे?
हा, डिस्काउंट वगैरे करते, बिंदास्त या तुम्ही.
हा
होलसेल रेट आम्ही तुम्हाला सिजनेबल रेट लावून देणार व्यवस्थित, डिस्काउंट पण आहे, काय काळजी नाही आमचं दुकान.
हा, ओके ओके, अच्छा, मस्त मस्त. चला, thank you. तर चला, असं शॉप बघू शकतो.
आणि सगळे व्हरायटी आहे तिथं, लहानांपासून मोठ्यापर्यंत.
सगळे यांच्याकडे व्हरायटी लहानापासून मोठ्यापर्यंत एकाच ठिकाणी सगळे तुम्हाला खरेदी करायला भेटेल. हॅलो व्ह्युअर्स, कसा वाटला हा व्हिडिओ? चॅनलला न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला क्लिक करा. तर ह्या शॉपचं पत्ता आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि त्यांचा फोन नंबर आपल्या स्क्रीनवर आहे. तर तुम्हाला ह्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि लगेच खरेदी करायला विसरू नका. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.